तुम्ही पाहू शकता या कपाशी प्लॉटमध्ये तण किती प्रमाणात झालेलं आहे, म्हणजे भरपूर तण या कपाशीमध्ये झालेलं दिसून येत आहे. आणि त्याचसोबत ही कपाशी जी आहे ही बेडवरची आहे आणि तुम्ही कपाशीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या प्रकारे क्वालिटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे या कपाशीची. तर हे तण आता आपल्याला नियंत्रित करायचं आहे, तर लवकरात लवकर आपल्याला तण नियंत्रित करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही निंदन जर लावतो म्हटलं तर इथे तुम्हाला एकरी 10,000 रुपये खर्च 100% लागणार आहे, जर हीच अशीच अवस्था तुमच्या शेतामध्ये असेल तर. कारण मित्र हो, पाऊस सारखा चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि आणखी 15 ते 20 दिवस आणखी पाऊस राहू शकते. तर आता अशा वेळेस आपल्याला काय करणं महत्त्वाचं आहे ते बघा. आता इथे आपल्याला तण नियंत्रित करण्यासाठी तणनाशक मारणे महत्त्वाचं आहे. आता तणनाशक आपण हिटविट मॅक्स मारू शकतो, कारण हिटविट मॅक्सने कपाशीला काही होत नाही. तर तरीसुद्धा तुम्हाला जर हिटविट मॅक्स मारायचं असेल तर मारू शकता, काही हरकत नाही. पण डायरेक्ट कपाशीवरून मारू नका, तर आजूबाजूला त्या तणावरतीच तुम्ही तणनाशक मारा, कारण काही ना काही त्याचा प्रभाव त्या कपाशीवर पडतो. कारण मित्र मंडळी, ते तणनाशक आहे, टॉनिक नाही. पण तणनाशक जे आहे हिटविट मॅक्स हे 3000 रुपयाचं 1 लिटर आहे. तर यापेक्षाही तुम्हाला स्वस्त सांगतो, पण जे हिटविट मॅक्स हे तणनाशक आहे हे निंदन करण्यापेक्षा तुम्हाला परवडते. आणि याच्याहूनही स्वस्त तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही मीरा 71 मारा, ग्लायसेल मारू नका, फक्त मीरा 71 मारा. मीरा 71 मारल्यामुळे कपाशीला जास्त फरक पडत नाही, लक्षात ठेवा, विश्वास ठेवा मित्रमंडळी माझ्यावर. आणि हे मीरा 71 तणनाशक हे कपाशीच्या अवतीभोवती मारायचं आहे आणि इथे मारलेलं आहे, फक्त 2च दिवस झालेले आहे. इथे सध्या तेवढा रिझल्ट पाहायला मिळत नाही, फक्त कुठे कुठे पिवळे दिसत आहे. तर त्या बाजूला तिकडे तणनाशक मारलेलं आहे, तर तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. तर हे बघा मित्रमंडळी, इथे बघा तण पूर्णपणे मेलेलं दिसून येत आहे, 100% जळलेलं दिसून येत आहे. आणि पराटीवर जास्त याचा प्रभाव पडलेला नाही, कारण इथे मीरा 71 मारलेला आहे. परंतु कोणतंही तणनाशक मारल्यामुळे त्याचा थोडासा तरी प्रभाव त्या कपाशीवर पडतो, त्या पिकावर पडतो. यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं टॉनिक त्यावरती लगेच मारणं महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला दाखवतो, मी खोटं बोलत नाही, तर तुम्हाला दाखवतो या कपाशीचे कुठे कुठे शेंडे पिवळे पडलेले दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित बघा, इथे हे बघा थोडे थोडे पिवळे पडलेले दिसून येत आहे या तणनाशकमुळे. तर यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं टॉनिक या कपाशीवर मारणं महत्त्वाचं आहे. तणनाशक मारल्यानंतर तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी हे टॉनिक 100% मारा.
ते टॉनिक सांगतो तुम्हाला. आपल्याला इथे टॉनिकच्या स्वरूपात मोनोशील वापरायचा आहे. याचा वापर आपल्याला 30 ते 40 ml प्रतिपंप, म्हणजे 15 लिटरच्या पंपाला 30 ml वापरायचा आहे. आणि पेट्रोल पंप जर असेल, हा 25 लिटरचा राहतो, तर यासाठी तुम्ही 40 ml वापरू शकता. यापेक्षा जास्त वापरण्याची गरज नाही. आणि त्याचसोबत आपल्याला एक ऑक्सिजन नावाचं टॉनिक आहे किंवा फंटाएक्स प्लस हे तुम्ही वापरू शकता. त्यासोबत आपल्याला हे पण वापरायचं आहे. आणि याचं प्रमाणसुद्धा थोडं कमीच ठेवायचं, जास्त ठेवण्याची गरज नाही. आणि जर मावा तुडतुडे तुमच्या कपाशीवर जर असेल तर यासाठी तुम्ही प्रोंटो हे कीटकनाशक वापरू शकता किंवा त्याचसोबत उलाला हे कीटकनाशक तुम्ही या टॉनिकसोबत वापरू शकता. म्हणजे टॉनिक झालं आणि कीटकनाशकसुद्धा त्यासोबत झालेलं आहे. आणि प्लस एक आपल्याला पुन्हा घ्यायचं आहे ते ते म्हणजे कपाशीच्या फांद्या चांगल्या प्रकारे वाढल्या पाहिजे त्यासाठी, तर ते म्हणजे 12-61-0 हे खत आपल्याला या फवारणीमध्ये वापरण्याची गरज असते. तणनाशक मारल्यानंतर आपल्याला या पद्धतीची फवारणी आपल्याला करायची आहे. तर मित्र हो, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.